नमस्कार शेतकरी मित्रांनो, सहा सात जोडी आहे समोरची, न मारण्याची कामाची पूर्ण गॅरंटी आहे. अनिल भाऊ चव्हाण, महागाव कसबा, तालुका दारव्हा यांची जोडी आहे. दोन लाख दहा हजार रुपये किंमत ठेवली आहे जोडीची आणि मोबाईल नंबर दिलेला आहे. जर आपल्याला ही जोडी आवडली तर या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा आपण व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर मोठ्या मापाचे सहा सहा दात गोरे आहे तांबड्या रंगामध्ये. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी जोडी आहे मित्रांनो, गजानन भाऊ गमे, राहणार जरग, दोन दोन दात गोरे आहे, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत ठेवली आहे, व्यवहारात कमी जास्त होऊ शकते. पांढऱ्या रंगामध्ये सुंदर गावरान गोरे आहे, कामाचे आणि न मारण्याचे पूर्ण खात्री दिलेली आहे. तर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर मोबाईल नंबर इथे दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा आणि या गोऱ्याविषयी अधिक माहिती विचारून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर गोरे आहे, दोन्ही सारखेच आहे दिसायला. तर अशा प्रकारच्या व्हॉट्सअपवर आलेल्या हे जोड्या आपल्याकडं आज, क- आपणही आपल्या जोड्या अशा पाठवू शकता. त्यासाठी आपला मोबाईल नंबर जो आहे तो नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट हा नंबर आहे आपला. आणि याच्यानंतर जे जोडी आपल्याकडे आलेली आहे मित्रांनो, कडदात बैलजोडी आहे. मोबाईल नंबर दिला आहे मालकाचा. मोठे बैल आहे, कामाचे न मारण्याची पूर्ण खात्री आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत ठेवलेली आहे ब जोडीची. तर ही जोडी आपल्याला पसंत येत असेल तर मोबाईल नंबर आहे या ठिकाणी दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आणखी एक पांढऱ्या रंगामधली गावरान बैलजोडी आहे, सहा सात आठ गोरे आहे, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितली आहे आणि व्यवहारात आल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं. खरेदीसाठी दादाचा मोबाईल नंबर आहे स्क्रीनवर दिलेला, त्या नंबरवर आपण कॉल करू शकता. याच्यानंतर जितूभाऊ ठाकरे, राहणार हिवरी, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ यांच्याकडचा हा बैल आहे आणि यांना या बैलासाठी सेम असा जोडी पाहिजे. जर कुणाकडे असेल तर जितूभाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर आपण त्या बैलाचे व्हिडिओ पाठवू शकता आणि किंमत वगैरे बोलून मग आपला व्यवहार होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक गाय आलेली आहे आपल्याकडे. तर गायीची किंमत, मोबाईल नंबर इथं मालकानंच दिलेली आहे, त्या नंबरवर फोन करा. जर गाय आपल्याला आवडली फोन करा. पहिलाडू गाय आहे आणि आता गाभण आहे, जंदायला काही दिवस बाकी आहे. सुंदर गाय आहे. तर ही गाय जर आपल्याला घ्यायची असेल तर मालकाचा मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि किमतीविषयी सविस्तर बोलून आपण हा व्यवहार करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
तर ह्या होत्या मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअपवर आलेल्या बैलजोड्या आणि एक गाय. तर अशा प्रकारच्या आपणही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या बैल जोडीची विक्री यूट्यूबवर करू शकता. त्यासाठी आपल्याला माझा मोबाईल नंबर जो आहे व्हॉट्सअपचा तो आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट हा नंबर आहे माझा. त्या नंबरवर आपण व्हिडिओ पाठवू शकता. मी नेहमी सांगतो, व्हिडिओ पाठवताना व्हिडिओ मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ काढा. त्याच्यानंतर व्हिडिओसोबत बैलाची माहिती संपूर्ण, दाती कसा आहे, कामाला कसा आहे आणि किंमत आणि मालकाचा मोबाईल नंबर सविस्तर द्या, जेणेकरून समोरच्या खरेदी करणाऱ्या माणसाला ते व्यवस्थित पडेल नाही का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एक आपण चाललो चिचघाटला, म्हणजे काही दिवसासाठी आपण राहायलाच तिकडे जाणार आहे. तर चिचघाट म्हणजे तालुका जिल्हा यवतमाळ, जे यवतमाळ पांढरकवडा रोडवर आहे, यवतमाळपासून जवळच. तर त्या भागात आपल्याला जायचं आहे आता राहायलाच. तर तिकडं कोणता बाजार आपल्याला जवळ पडेल हे मला कोणी त्या भागातलं असेल तर नक्की सांगा, कारण आपल्याला तिकडचा म्हणजे बैल बाजार कोणते कोणते आहे आणि कोणत्या दिवशी आहे माहिती नाही आहे. जर आपल्यापैकी कोणी चिचघाट किंवा यवतमाळ भागातला असेल, यवतमाळ आसपासचं कोणी असेल तर मला तुम्ही सांगा की यवतमाळच्या आसपास कुठले कुठले बैल बाजार आहे आणि कोणत्या दिवशी आहे. कारण याच्या पुढं आपण आता तिकडचे बैल बाजार दाखवणार आहोत. आणि ठीक आहे, बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी कशासाठी चाललो ते. तर ठीक आहे, मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.